सर अजून एक मला तर भीतीच वाटायली बा. कार पेटली आता, एक गाडी पेटली हे का. मी शूटिंग काढली सगळं, रडायले तर लेकरन बाळान. बाईट घेतली त्या मुलाची मागाच्या आणि एका बाईची घेतली. पोलीस अधिकारी बोललेला आहे थोडं का त्याची घेऊ, त्याची घेऊ का? बरोबर. हो हो हो. हे का पाणी टाकायलेत गाडीवर, मी शूटिंग काढायला त्या पाणी टाकायला.
तू गाडीला बडा एवढी ना गाडी पटांगण मांडा गाडी.
बरोबर.
बघा आता तुम्ही काय का नाही.
लय अवघड झालं बा. हे का तू
पहिल्या दिवशी
काय झालं बाबा, काय नेमकं कधीपासून झालं हे?
हे मंगळवारपासून
काय झालं नेमकं?
ती मिसन एक जळाली, भात जळाली, कपडे जळाले, भांडे भासणं जळाले आणि मी बी जळालोय.
हां हां. कुठं जा कुठं झालं दाखव.
हे
वीज आपलं रग रग वीज येताना झाले ते.
आणि कशाने लागते आग काय कळतं का?
काय कळत नाही ते.
आग लागलेली माहीत होत नाही, कशाने लागली काय होत नाही.
हां हां मागं मागं इजवाय गेलं पुढं पेटत आहे, पुढं जर इजवाय गेलं तर मागं पेटत आहे.
हां हां. बरं बरं. किती घरं आहेत असे इथं?
हे तीन घरं आहेत बघा.
तीन घरामध्ये होतं आहे असं समजा.
हां, आता जित्रापाला टाकाय काय नाही, वैरण सुद्धा जळाली बघा माझी.
मग झोपायचं आता
आता झोपायचीच भानगड आहे आम्हाला. आता जित्रा बांधायची एक अवघड आहे आता.
म्हणजे कपडे तर घेऊन झोपता येणार नाही,
कशाला उघडी झोपावं लागते ना आता. काय कपडे अंगावरले कपडे जळालेत म्हणल्यावर काय करायचं मग आता?
जमीन जमिनीवरच.
जमिनीवर रातभर गावावर मरायचं, मग काय करावं मग आता? इलाज नाही.
कुणाला तहसील प्रशासनाला काय कळविलं का?
नाही.
नाही कळविलं.
हां हां हेच राड येते साहेब आम्ही इजवावाजी इजवावाजी इजवा इजवायलाच.
बरं बरं. कुणी? बरं बरं. ठीक आहे
आता एवढे माणसं पूर्ण इजवायलाच असतात.
ठीक आहे.
हे आता आम्ही कसं राहावा अण्णा? हा, आता कसं राहावं? आता हे असं व्हायला म्हणलं आम्हाला भाकरी नाही, काय नाही सर. आता हे सगळं आग लागायला, इथून तिथून सगळीच आग लागली. आता एक एक घर आहे का इथं?
किती दिवस झालं?
हे दोन तीन दिवस झाला उलिसक पेटायला, उलिसक पेटायला म्हणून आम्ही गप बसलो बेटा. आणि हे सारखंच पेटायला तर काय करावं आता? आम्हाला ता- पाय सुद्धा थरथर व्हायला, आम्हाला ढोरं बी उपाशी मरायला आमची. आम्हाला रानात बी जाय आहे ना, भाकरी कराय आहे ना, पळायचं उठ पळायचं उठ पळायचं झालं. हे काय करावं आता? हे काय एक दिवस असल्यावर माणूस बसल गपचीप. हे सारखंच कुठं गोदले आणि कुठं गादीन हे सगळे जळाले, कसं काय करावं आता आम्ही? आम्हाला इथं भेव वाटायला आम्हाला. चला तुमच्यासोबतच येऊ दे, आम्ही राहणार नाही तंड्यामध्ये. हे तंड्याचं काहीतरी करा बाबा आता आम्हाला.